Manoj Jarange Patil यांनी मराठा आरक्षणासाठी लढा उभारल्यानंतर राज्यभर मराठा समाजाच्या सभा घेतल्या. राज्यभरात जरांगे यांच्या सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळाला. एवढंच नाही तर अंतरवाली सराटीत 14 ऑक्टोबरला विराट सभा देखील झाली होती. शनिवारी मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटीमध्ये संवाद साधला. यावेळी येणाऱ्या लोकसभेत मराठा समाज एकही अपक्ष उमेदवार देणार नसल्याची मोठी घोषणा त्यांनी केली. तर आचारसंहिता संपल्यावर बीड जिल्ह्यातील नारायणगडावर 900 एकरावर मराठा समाजाची सभा होईल असे जाहीर देखील केले. काल मनोज जरांगे पाटलांनी अंतरवाली सराटीत महत्वाची बैठक बोलावली होती. लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवार ठरवण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. मात्र माझ्या समाजाला राजकारणात आणून त्यांचं नुकसान करायचं नाहीये, त्यामुळे आम्ही लोकसभा निवडणूक लढवणार नसल्याचं स्पष्ट केलंय. आम्ही निवडणूक लढवली तर आमचा आरक्षणाचा मुद्दा बाजूला जाऊ शकतो, त्यामुळे आम्ही निवडणुकीपासून लांबच राहणार असल्याचं जरांगेंनी सांगितलंय. मात्र तुम्हाला ज्याला पाडायचंय त्याला पाडा, जो आपल्या समाजाची बाजू घेईल, आरक्षणाचा मुद्दा मांडेल त्यालाच निवडून आणा असं आवाहन देखील जरांगे पाटलांनी केलंय. सोबतच तब्बल 900 एकरावर सभा घेणार असल्याची घोषणा देखील केली आहे. नेमकी ही सभा कशी असणार आहे ते आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. अंतरवाली सराटीत 14 ऑक्टोबर 2023ला मराठा समाजाची विराट सभा पार पडली होती. या सभेसाठी येणाऱ्या मराठा बांधवांना काही अडचणींना सामोरे जावं लागलं होतं. त्या सभेच्या पार्श्वभूमीवर या सभेसाठी आता जय्यत तयारी होणार असल्याचं मनोज जरांगे यांनी सांगितलंय. सभेच्या ठिकाणी 100 मीटरवर लाईट असणार आहे, 100 मीटरवर पाण्याची टाकी राहील, 100 मीटरवर जेवायचा स्टॉल देखील राहील, तर आरोग्य सेवेसाठी प्रत्येक 100 मीटरवर दवाखाना असणार असल्याचं मनोज जरांगे यांनी सांगितलंय. सभेच्या ठिकाणी मराठा बांधवांना आरोग्य सेवा मिळावी म्हणून 500 खाटांचं तात्पुरतं ICU रुग्णालय सभेच्या ठिकाणी राहणार असल्याचं जरांगे यांनी सांगितलंय. 14 तारखेचा पुन्हा अनुभव येणार असून त्या ठिकाणी 6 कोटी मराठे येणार आहेत, त्यांची व्यवस्था केली जाणार आहे. हजारो हेक्टर जमीन पार्किंगसाठी असणार असल्याचं देखील यावेळी त्यांनी सांगितलं. लोकसभेची आचारसंहिता संपली की मराठे सभेच्या तयारीला लागले. तर अंतरवाली सराटीच्या सभेसाठी 2 कोटी मराठे आले होते, तर या सभेसाठी 6 कोटी मराठे येणार असल्याचं ते म्हणाले. या सभेच्या तयारीला मराठे आजपासूनच लागलेत असं देखील ते म्हणाले. मागणी मान्य झाली तरी सभा होणार आणि नाही मान्य झाली तरीही सभा होणार असल्याचा निर्धार मनोज जरांगे यांनी बोलून दाखवलाय. लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची घोषणा जरांगे यांनी केली असली तरी ते विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरू शकतात आणि त्याची तयारी देखील त्यांनी सुरू केली असल्याचं दिसून येत आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी फॉलो करा NRT news मराठीला.